ब्लॉगमध्ये मी स्नेहा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता संध्याकाळचे 6 वाजले आणि संध्याकाळची ब्लॉग शूट करत आहे मी. आणि आता आम्ही खाली चाललो आहे. मुलांना म्हणजे मिष्टीला स्कूटर आणले नवीन, तर तिला शिकवते आता खाली, थोडं प्रॅक्टिस घेते. म्हणजे तिलाही थोडं, मुलांना थोडं मोकळं वाटतंय, छान वाटतंय खेळवलं तर. तर चला आता दाखवते तुम्हाला मुलांची मस्ती. तिकडं नाही ग, सरळ सरळ रस्त्यांनी चालाय, सरळ रस्त्यांनी. दीदी तुझ्या अंगावर येईल बरं. तर अशी उचलून नको नेऊ ना. हा चल चल, उचल पाय उचल. हा चल चल चल, इकडे ये वीर. वीरू हा इकडून ये अशी. गाडी आली, गाडी आली मागून. ये वीर, ये ये, चल ये. चल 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 चल, चालव तू चालव. थांब ना, थांब ना, हा चालव. बस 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 बस, आता इकडे करायचं हँडल. हां चलो, थांब ना मिष्टी. चल वीरवरती. तर घरी यायला 6:45 वाजले वरती यायला. आणि नंतर मग दिवा वगैरे लावला आणि मुलांना जेवायला पाहिजे होतं तर मिष्टीला दिला आणि वीरला पण जेवू घातलं मी. आणि नंतर तिचे पप्पा आले 7:30 7:45ला. नंतर वीरला आणि मिष्टीला घेऊन गेले. वीरला कटिंग करायची होती. तर नंतर मग मी 8 वाजता स्वयंपाकाला सुरुवात केली. आज खूप उशीर झाला होता आणि मला बनवायची होती उडदाची डाळ आणि पोळी आणि भात. तर तिथे मी कुकरमध्ये उडदाची डाळ आणि भात लावत होती. म्हणजे उडदाची डाळ धुवून घ्यायची, त्याच्यामध्येच कांदा आणि मिरची आणि टोमॅटो हे कट करून शिजायला टाकायचं डायरेक्टली कुकरमध्येच. नंतर मग फोडणी दिलं की लगेच भाजी, आणि खूप छान झाली होती, मस्त जेवण झालं होतं आमचं.
कुकर लावून झाल्यावर नंतर मी एक साईडला दूध गरम करायला ठेवून दिलं आणि इथे कणिक भिजवायला घेतली. काय आणलं तू?
मटकी.
हे काय केलं वीर? वीर इथं काय केलं?
कटिंग. मम्मी रडला पण नव्हता कटिंग करते समय.
रडत नाही तो, त्याला आवडते कटिंग करायला, है ना वीरू? नको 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 नको, मला नको, मला नाही आवडत.
औषध औषध घे औषध.
वीर दे माझ्याकडे, दे मटकी, दे इथे ठेव, ओट्यावर ठेव, ठेव किचन ओट्यावर ठेव, किचन ओट्यावर ठेव, ठेव.
किचन
कसं दिसते वीर आता? वीर इकडे बघू दे, कसा दिसतो तू? कटिंग केली तर कसा दिसतो? हे घे माझ्याकडे, हे बघ. छी बापा, थुकला पण. तर इथे मी लसूण सोलत होती, माझा लसूण संपलेला होता आणि इथे मिष्टीचं पण चालू होतं काहीतरी. काय आहे? गाडी? कशाची गाडी केली तू? <laughs> इकडे बघ, इकडं ये, इकडे माझ्याकडे ये. अरे पडून जाशील ना तू बेटा. <laughs> मजा येते का? मजा येते गाडी? गाडी गाडी खेळतो वीरू. पडला, ये ॲक्सिडेंट हो गया, ॲक्सिडेंट. जा पप्पाकडे. सर्व स्वयंपाक वगैरे झाला होता आणि भांडे वगैरे बघा किती पडले किचन ओटीवरती आता सगळं सामान वगैरे. तर इथे सर्व जेवण वगैरे आवरून झालं आणि मी सर्व थोडीशी भाजी आणि थोडंसंच भात उरला होता तर ते काढून घेतलं.
आणि किचन ओट्यावरचं सर्व सामान आवरून घेतलं आहे. आता पहिले भांडे घासून घेणार, नंतर मग किचन क्लीन करायचं आहे. तर त्याच्यासाठी मी सर्व पटपट पटपट आवरत होते. आता वाजले होते जवळपास 9:30 आणि 10 वाजेपर्यंत माझं सर्व आवरून जाते. तर इथे गॅस ओट्यावरचं सर्व सामान आवरून झालं आणि पहिले भांडे घासायला घेतले, कारण आधी भांडे घासून घेतले ना की नंतर किचन ओटा सर्व क्लीन करायला सोपं पडते, म्हणजे एकाच ह्याच्यात सर्व क्लीन होऊन जाते व्यवस्थित. तर आता इथे मी सर्व गॅस घासून घेत होती स्क्रबने आणि साबण वगैरे लावून थोडंसं म्हणजे स्वच्छ तेलकट वगैरे डाग जे असते सर्व निघून जातात आणि आपलं गॅस, शेगडी आणि ओटा सर्व क्लीन होऊन जाते व्यवस्थित. तर रात्रीचं असं करायला पाहिजे, म्हणजे आपलं क्लीन किचन दुसऱ्या दिवशीही आपल्याला दिवस क्लीन मिळते मग जर रात्री आपण अशी क्लीनिंग केली तर, आणि ओटाही घाण होत नाही. नंतर पाणी टाकून गॅस, शेगडी आणि खालची स्टाईल जे आहे ते ओटा जो आहे सॉरी तो धुवून घेतला आणि वायपरने सगळं पाणी काढून घेतलं. वायपरने पाणी काढलं तर आपल्याला जास्त कपडा वगैरे म्हणजे जास्त हे होत नाही, ओला वगैरे जास्त त्रास होत नाही, म्हणजे मग क्लीन करायला इझी जाते वायपरने. आणि नंतर एका कोरड्या कपड्याने पूर्ण गॅस शेगडी, ओटा, मागची स्टाईल वगैरे गॅस ओट्याची सर्व क्लीन करून एकदम पुसून घेतली स्वच्छ. नंतर किचन झाडून घेतलं आणि पुसून पण घेतलं, कारण की खूप पाणी पाणी झालं होतं सगळीकडे. तर असं झालं आता माझं किचन क्लीन असं दिसतंय, बघा किती छान दिसतंय तर. आणि आजचा ब्लॉग असा होता माझा किचन क्लिनिंगचा आणि डेली नाईट रुटीनचा. तर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.